नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A.K.Education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता सातवी विषय मराठी प्रथम घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका वीस गुणांसाठी आहे. वेळ एक तास आहे. प्रश्न क्रमांक पहिला, एका शब्दात उत्तर लिहा. बैलाचे खाद्य गवत. दोन, शंकूच्या आकाराची झोपडी तंबू. ब प्रश्न, खालील आकृत्या पूर्ण करा. श्रावण मास या कवितेत आलेली यांची नावे प्राणी, पक्षी आणि फुले. उत्तर, प्राण्यांचं पहा हरिणी, पाडसे, खिल्लारे. पक्षी बगळे, पाखरे. फुले सोनचाफा, केवडा, पारिजातक. मानवाने ज्या घटकांपासून भांडी बनवली ते घटक माती, दगड, लाकूड, धातू. दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे. क खालील वाक्य प्रमाण भाषेत लिहा. एक गुण. आता तुम्ही समदीच म्हणतात तर म्या तरी कशाला आडवू आडवा येऊ. उत्तर पहा. आता तुम्ही सगळेच म्हणत असाल तर मी तरी कशाला आडवा येऊ. प्रश्न क्रमांक दोन अ, खालील उतारा वाचा व त्या खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. विद्यार्थ्यांनी दिलेला उ उतारा जो आहे त्याचं वाचन करायचं आहे. या उतार्यावर आधारित खाली काही प्रश्न विचारलेले आहेत, त्या प्रश्नांची उत्तरे उतार्यामधून शोधून लिहायची आहेत. उतारा समजून अगोदर घ्या, म्हणजे प्रश्नांची उत्तरे व्यवस्थित तुम्हाला लिहिता येतील. यावर आधारित प्रश्न पहा. एका शब्दात उत्तर लिहा. घोड्याच्या पायाचा आवाज. उतार्यामध्ये दुसऱ्या ओळीत उत्तर दिलेलं आहे टबडक टबडक. यानंतर पुढील प्रश्न पहा. उतार्यावर आधारितच विचारलेला आहे प्रश्न. स्वप्न विकणाऱ्या माणसाच्या पेहरावाचे वर्णन करा. दोन गुण. उत्तर, स्वप्न विकणाऱ्या माणसाने तलम रेशीम धोतर, त्यावर तसाच जर जरीचा सैलसर कुडता, डोक्याला लाल पांढरा फेटा, डोळ्यांवर चष्मा, पायात बूट घातले आहेत. तीन. उतार्यातून खालील शब्द समूहाबद्दल एक शब्द लिहा. एक गुण. झाडाच्या बुंध्याजवळ बसण्यासाठी सभोवताली बांधलेला ओटा, पारा. नवल या शब्दांसाठी उतार्यात कोणता समानार्थी शब्द आला आहे? कुतूहल. ब प्रश्न, खालील शब्दांचे प्रत्येकी दोन अर्थ लिहा. कर, हात, टॅक्स. वात, वारा, दिवा. क खालील वाक्यातील अधोरेखित क्रियाविशेषण अव्ययाचा प्रकार ओळखा. दोन गुण. गोगलगाय हळू चालते. हळू रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय. त्याचे घर शाळेच्या पलीकडे आहे. स्थळवाचक क्रियाविशेषण पलीकडे. ड खालील तक्त्यातील अधोरेखित शब्दांविषयी माहिती पूर्ण करा. चार गुण. वाक्य, रमेशचा भाऊ शाळेत गेला. सरळ रूप शाळा, सामान्य रूप शाळे. रमेश सरळ रूप, सामान्य रूप रमेश.
मंडईत फळांच्या गाड्या आहेत. सरळ रूप मंडई फळ, सामान्य रूप मंडईत फळांच्या. इथे सामान्य रूप रमेशचा लिहायचं आहे, फक्त रमेश झालेलं आहे.